बीड तालुक्यातील दगडी शहाजहानपूर येथे गळफास घेऊन एका व्यक्तीची आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटना सोमवार दिनांक 13 मे रोजी दुपारी 4 वाजता घडली असून आज मंगळवार दिनांक 14 मे रोजी अकस्मात मृत्यूची बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दुपारी 4 वाजता नोंद केली आहे. दगडी शहाजहानपूर येथे मराठा आरक्षणासाठी एका तरुणाने घोषणाबाजी करत मतदान केंद्रात जाऊन मतदान केले. त्यानंतर घरी जाऊन गळफास घेत मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली. हा प्रकार काल दुपारी 4 वाजता घडला होता. भारत इंदुरे, वय 45, राहणार दगडी शहाजहानपूर असे त्या व्यक्तीचे नाव आहे. आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून ते तंटामुक्तीचे अध्यक्ष होते. इंदुरे हे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर आले आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत आले आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी व जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी मराठा उमेदवार बजरंग सोनवणे यांना निवडून द्या, तरच आपल्या मुलांचं आरक्षण मिळेल आणि आपली पिढी सुधारेल असे आवाहन लोकांना करत त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर ते घरी गेले. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास आईने घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह पाहिला आणि आक्रोश केला. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, एक मुलगी असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्यावर पार्थिवावर दगडी शहाजहानपूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. आज मंगळवारी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान अकस्मात मृत्यूची नोंद बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली.